Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कमी खर्च अधिक अधिक उत्पादन किंवा कमी खर्च जास्त उत्पादन या तत्वावर आपली शेती हे प्रायोजित असते आणि त्याच तत्वानुसार आपल्याला आपण केलेला नवीन प्रयोग म्हणजेच 1 तास कपाशी आणि 1 तास तूर, म्हणजे 10 फुटावर तूर आणि कपाशी लागवड या पिकाचं आपण आधी एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्यामध्ये आपण पूर्ण डिटेल या पिकाविषयी सगळी माहिती दिलेली आहे. कमी खर्च लागते आणि जास्त उत्पादन मिळते आणि साहजिकच आपल्याला मिळणारं उत्पन्न जे आहे हे जास्त राहते. मित्रांनो बघा, कमी खर्चात जास्त उत्पन्न, त्या हिशोबानं आज दिनांक जवळपास 4 जानेवारी आहे. तर 4 जानेवारीला माझ्या शेतातील पूर्ण हे प्लॉट जो आहे हा बघून घ्या, हा खाली झालेला आहे. आपण आज या शेतातील तुरीची मळणी केलेली आहे, म्हणजे तूर हार्वेस्टिंग करून तयार केलेली आहे. मित्रांनो बघा, आपण तूर काढल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की उत्पादन किती होते याचा मी एक व्हिडिओ करणार आहे. मित्रांनो, झालेला अवकाळी किंवा अतिवृष्टी, हे अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि जास्तीत जास्त धुकं पडलेलं होतं, धुरी पडली होती. धुरीमुळे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या तुरीला सगळ्यात जास्त फटका बसलेला आहे, तो म्हणजे तूर या पिकाला खूप बसलेला आहे. झाला, कापूसही झाला, या बऱ्याचशा पिकांना खूप हानी पोचलेली आहे. तरी मित्रांनो, आपण हे जे पॅटर्न म्हटलं जाते या पॅटर्नमध्ये आपण कमी खर्च केला आणि ईश्वरा कृपेने आपल्याला भरपूर उत्पादनही मिळालं आणि तुरीचंही मिळालं आणि कापूसही मिळाला. मित्रांनो, मला हे सव्वा पॅकेट लागलेलं आहे, म्हणजे सव्वा पॅकेट म्हणजे फार नगण्य म्हटलं जाते. मला सव्वा पॅकेटमध्ये 9.5 क्विंटल कापूस आलेला आहे आजपर्यंतचा आणि मिळालेलं तुरीचं उत्पादन हे बघून घ्या, मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर जो आपल्याला एकरी 10 क्विंटल म्हणजे 2 एकरात आपण यामध्ये तुरीची 2च किलो लागवड केलेली आहे, बी 2च किलो लागवड केलेली आहे. 2 किलोला 20 पोते तूर हे आपल्याला आज उत्पादन झालेलं आहे. तर आपण झालेलं उत्पादन हे मी समाधानी आहे आणि 20 क्विंटल तूर आणि 9.5 क्विंटल कापूस. तर मित्रांनो, मला एकरी जास्तीत जास्त 20,000 रुपये खर्च लागला आहे. 20 दुनी 40, 2 एकराला 40,000 रुपये खर्च लागला. तर मला झालेला 9 क्विंटल, 9.5 क्विंटल हे जे तूर क्विंटल 20 क्विंटल तूर उत्पादन झालं, हा माझा शुद्ध नफा आहे. तर मी तुम्हाला तुरीची रास दाखवून देतो. 3 लाईनीमध्ये 2 गोण्या टाकलेल्या आहेत, म्हणजे एका ओळीत 10 कट्टे किंवा गोणी असे 10 दोन्ही दोन्ही 20 आहेत आणि तिसऱ्या ओळीमध्ये 9 आहेत, म्हणजे 29 कट्टे आहेत. आणि 70 किलोचा जरी 70 किलोच्या वरच हे कट्टं जे आहे हे भरत असते तरी आपल्याला 20 क्विंटलमध्ये ॲव्हरेज मिळालेला आहे. तर मी तुम्हाला ते दाखवून देतोय.
तर मित्रांनो बघा, 29 कट्टे आहेत, 29 गोण्या आहे आणि 70 किलोच्या वरच मिळते. आपण ॲव्हरेज 70 किलो जरी कट्टा एका एका कट्ट्याचा किंवा गोणीचा जर 70 किलो जरी पकडला तरी अंदाजे म्हणजे 20 क्विंटल आपल्याला सहज हा आपला हा माल आहे. तर मित्रांनो बघा, 20 क्विंटल तूर झाली आणि 9-9.5 क्विंटल आपल्याला कापूस आला. मित्रांनो बघा, कमी खर्च आणि जास्त उत्पन्न त्या हिशोबानं आपण जे पॅटर्न होतं, धुरीमुळे, धुक्यामुळे, अवकाळीमुळे माझं नुकसान झालं. तरी मित्रांनो बघा, तर या प्रकारे आपल्याला आज ह्या सगळ्या शेताचं हे झालं आहे. आणि यामध्ये आता मी दुसरं पीक हरभरा म्हणून घेणार आहे, तेही ड्रीपवर घेणार आहे. मित्रांनो बघा, मी नवीन नवीन प्रयोग करायचा प्रयत्न असते, नवीन नवीन म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न झालं पाहिजे या हिशोबानं आपला सगळं हे म्हणजे मार्गक्रमण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ किंवा माझी जर माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो बघा, नवीन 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 काहीतरी करायचा प्रयत्न किंवा आणखी कोणी जर चांगले शेतकरी आहेत, मी त्यांचंही काहीतरी मार्गदर्शन आपल्याला जरूर देत राहणार आहे. मित्रांनो बघा, असं सगळं आहे. तर आपण कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि चॅनल म्हणजे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.